मित्रांनो यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे तर मित्रांनो आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणारे जे काही महत्वाचे प्रश्न असतील ते या ठिकाणी पाहणारे पाह त्यासोबत बघा केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही आपले महत्वाचे असतील किंवा महत्वाचे अपडेट असतील बघा त्याची जे काही आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला बघा त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्या ग्रुपची लिंक टाकलेली बघा सर्वात ते काम करून घ्या त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा चला आपण कडे वळूयात आता प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत एकता टिंबटिंब ते टिंब पर्यंत विद्यार्थ्यांना मध्यान भोजन दिले जाते तर मित्रांनो याचं योग्य उत्तर बघा पहिली ते आठवी बघा पहिली ते आठवी पर्यंत जे काही बघा भात खिचडी असती ते या ठिकाणी दिली जाते पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत टिंबटिंब शाळेमधील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात येतं बघायचं योग्य उत्तरे पहा स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व शाळा शासकीय शाळा खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा म्हणजे वरीलपैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा प्रश्न मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेचा प्रमुख हेतू म्हणजे तर मित्रांनो प्रमुख हेतू काय तर शिष्यवृत्तीच्या माध्यमामधून मुलींचे सक्षमीकरण करणे हे काय बघायचं योग्य उत्तर आहे पुढचा प्रश्न काय मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी विद्यार्थिनीने टिंबटिंब अटी पूर्ण करणं आवश्यक आहे कोणत्या अटीत पाया मदे मदे या ठिकाणी पाय विद्यार्थिनी ही शासनमान्य शाळेमध्ये प्रवेशामध्ये असावी विद्यार्थिनी शाळेमध्ये नियमित उपस्थित असणं आवश्यक आहे आणि विद्यार्थिनी ही मागास समाजामधून किंवा प्रगारतामधून असावी बघा हे तिन्ही पण विधानं या ठिकाणी बरोबर आहेत म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक शेचाळीस मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी एकता पाचवी ते सातवी या वर्गामध्ये विद्यार्थ्यांसाठी दर महिन्याला टिंब रुपये दहा महिन्यासाठी प्रदान केले जातात तर किती रुपये मित्रांनो याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब साठ रुपये दर महिन्यासाठी काय केले जातात प्रदान केले जातात पुढचा प्रश्न काय मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी शालेय मुख्याध्यापकाने पात्र विद्यार्थिनीचे अर्ज ऑनलाईन भरून टिंबटिंब यांच्याकडे सादर करणं आवश्यक आहे तर मित्रांनो जिल्हा समाज कल्याण अधिकारी ऑप्शन क्रमांक क जिल्हा समाज कल्याण अधिकारी ह्याचं योग्य उत्तरे पहा पुढचा प्रश्न काय मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्त योजनेसाठी शालेय मुख्याध्यापकाने कोणत्या बाबी तपासून पाहणं आवश्यक आहे तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर शिष्यवृत्ती पात्र पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असली पाहिजे विद्यार्थींचं बँक खातं असलं पाहिजे आणि विद्यार्थिनीचं अचूक ऑनलाईन अर्ज म्हणजे यापैकी सर्वच या ठिकाणी योग्य उत्तरे आहे पहा पुढचा प्रश्न मित्रांनो सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसाठी एकता आठवी ते दहावी या वर्गासाठी दर महिन्याला प्रमाणे एकूण दहा महिन्यासाठी किती शिष्यवृत्ती प्रदान केली जाते तर लक्षात ठेवा मित्रांनो शंभर रुपयाचं योग्य उत्तर होईल किती शंभर रुपये केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आलेले आहेत पहा आपल्याला काम पण बघायचं त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये सुट्टीमध्ये मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी एफ असणार आहेत मित्रांनो कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पीडीएफ मी लॉन्च केले आहेत पहा या ठिकाणी तुम्हाला ह्या पीडीएफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा बुद्धिमत्ताचे काही टेस्ट सुद्धा आपण बनवलेले आहेत पहा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा बघा तुम्हाला का काय करायचं आहे त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा सेंड करायचं आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर यालासुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा आपल्या सगळ्याला माहिती फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो हे सगळे आपण पी डी एफ बनवले आहेत पहा पी डी एफ इंटरेस्टिंग आहेत तुम्ही ह्या वारंवार वाचून वार सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी आपण लॉन्च केले आहेत सिलेबस नुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा तुम्हाला शंभर टक्क्याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघल पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो वेळ फार कमी पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या पी डीएफ लॉन्च केलेले आहेत लवकर घ्या ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा लगेच फोनपेमध्ये जा पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आर्थिक आणि दुर्बल घाटकातील विद्यार्थिनीला शिक्षणासाठी मदत करण्याच्या उद्देशामधून टिंबटिंब योजनेची सुरुवात करण्यात आली तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना ही जी काय योजना आहे मित्रांनो ही चालू करण्यात आली पहा नेक्स्ट मित्रांनो सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी विद्यार्थिनीची निवड कोणाकडून करण्यात येते तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक शालेय व्यवस्थापन समिती कोणाकडून करण्यात येते तर शालेय व्यवस्थापन समिती पुढचा प्रश्न आहे मित्रांनो सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी पात्र विद्यार्थिनीस दर महिन्याला टिंबटिंबप्रमाणे प्रमाणे आर्थिक सहाय्य देण्यात येतं तर दर महिन्याला मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर तीस रुपये लक्षात ठेवायचे बघा तीस रुपये सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेअंतर्गत जून ते टिंबटिंब महिन्याच्या कालावधी करता आर्थिक सहाय्य देण्यात येत तर मार्च मित्रांनो मार्च महिन्याच्या कालावधीमध्ये हे सहाय्य देण्यात येतं पा पुढचा प्रश्न मित्रांनो सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेकरता पात्र विद्यार्थिनीचे महिलेमध्ये एकूण कार्य दिनापैकी किती दिवस शाळेमध्ये उपस्थिती असली पाहिजे तर पंच्याहत्तर टक्के ऑप्शन क्रमांक क पंच्याहत्तर टक्केचं योग्य उत्तर पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर मित्रांनो सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजनेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थिनीस एका शैक्षणिक वर्षासाठी टिंबटिंब रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येतं तर किती रुपये या ठिकाणी आर्थिक सहाय्य देण्यात येतं तर याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीनशे लक्षात ठेव मित्रांनो तीनशे रुपये याचं योग्य उत्तर पहा समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो प्राथमिक शाळेमधील मुलींच्या गळतीचं प्रमाण कमी व्हावे आणि शाळेमध्ये उपस्थितीचं प्रमाण वाढावे या हेतूने दुर्बल घाटकामध्ये मुलींसाठी टिंबटिंब योजना सुरू करण्यात आली तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर उपस्थिती भत्ता लक्षात ठेवा उपस्थिती भत्ता पुढचा प्रश्न मित्रांनो दुर्बल घाटकामधील मुलींना शाळेमध्ये नियमित येण्यासाठी प्रेरणा मिळावी या हेतूने दिनांक टिंबटिंबपासून उपस्थिती भत्ता योजना चालू करण्यात आली आहे तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दहा एकोणीसशे ब्याण्णव या दिनांकापासून चालू करण्यात आलेली पा दिनांक दहा जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव पासून एकता टिंबटिंब ते टिंब ती, मध्ये शिकत असणाऱ्या जे काही विद्यार्थिनी मित्रांनो यासाठी उपस्थिती भत्ता योजना चालू करण्यात आली आहे तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहिली ते चौथी लक्षात ठेवा पहिली ते चौथी पर्यंत जे काही मुलीत मित्रांनो त्यांच्यासाठी ही भत्ता चालू करण्यात पा नेक्स्ट मित्रांनो दैनिक उपस्थिती भत्ता या योजनेअंतर्गत शासनमान्य शाळेमधून शिकत असणाऱ्या पहिली ते चौथी वर्गामधील दुर्बल घाटकामधील मुलींसाठी प्रतिदिवस टिंब रुपये या प्रमाणे उपस्थिती भत्ता देण्यात येतो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक अ एक रुपयाप्रमाणे काय केला जातो उपस्थिती भत्ता देण्यात येतो पहा उपस्थिती भत्ता योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते चौथी या वर्गामधील दुर्बल घाटकामधील विद्यार्थिनीसाठी प्रति एक रुपया या प्रमाणे शैक्षणिक वर्षासाठी जास्ती जास्तीत जास्त किती रुपये प्रदान करण्यात येतात तर मित्रांनो दोनशे वीस रुपयाचं योग्य उत्तर पहा लक्षात आहे दोनशे वीस रुपये समजलं नेक्स्ट मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि पात्र विद्यार्थिनीची शाळेमध्ये कमीत कमी उपस्थिती असणं आवश्यक आहे तर आताच पाहिलं मित्रांनो की पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणं आवश्यक आहे पहा महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजनेची हे प्रमुख उद्दिष्ट आहे पहा तर कोणतं प्रमुख उद्दिष्ट आहे तर प्राथमिक शाळेमधील मुलींच्या गळतीचं प्रमाण करणं हे सुद्धा उद्दिष्ट आहे प्राथमिक शाळेतील मुलींच्या उपस्थितीचं प्रमाण वाढवणं हे सुद्धा आहे आणि अनुसूचित जाती भटक्या विमुक्त जाती आणि जे काही दारिद्र्य रेषेखालील मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो हे काय पहा प्रमुख उद्दिष्ट आहे समजलं पुढचा प्रश्न आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपस्थिती भत्ता योजना आपल्याला बरोबर म्हणजे अचूक विधान आहे तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र विद्यार्थिनीची शाळेमध्ये पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी हजेरी भरली पाहिजे हे सुद्धा उद्दिष्ट आहे पहा म्हणजे हे अचूक हे योजनेसंदर्भामध्ये त्यानंतर विद्यार्थिनी सतत तीन महिने गैरहजर असेल गैरहजर असेल आणि त्या सत्रामध्ये संपूर्ण भत्ता या ठिकाणी दिला जाणार नाही पा आणि सात ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवच्या शासन आदेशानुसार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र विद्यार्थिनीच्या पालकाचं उत्पन्न ग्रामीण भागासाठी या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा हजार रुपये आणि शहरी भागासाठी अकरा हजार आठशे पन्नास असणं या ठिकाणी आवश्यक आहे पहा तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे यापैकी सर्व लक्षात ठेवा यापैकी सर्व महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी उपस्थिती भत्ता कोणत्या मुलींसाठी लागू राहील तर बघा डे स्कॉलर लक्षात ठेवा डे स्कॉलर पुढचा प्रश्न मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी उपस्थिती भत्ता योजना या संदर्भामध्ये सर्व कामे कोणाकडून पार पाडली जातात तर मित्रांनो कोणाकडून पार पाडली जातात तर जाता। शिक्षण संचालनाय त्याच्यानंतर शिक्षक शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी म्हणजे या ही पार पाडली जातात अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांना मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना केव्हापासून अंमलात आली तर मित्रांनो लक्षात ठेवा एक एप्रिल दोन हजार आठ लक्षात ठेवा एक एप्रिल दोन हजार आठ पासून ही अंमलात आली अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पालण्यासाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती व्यवसायामध्ये गुंतलेल्या पालकांच्या पालण्यासाठी अनुज्ञेय असेल तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक जर पाहिलं साफसफाई कामगार त्याच्यानंतर मित्रांनो कातडी सोलणे आणि कचरा गोळा करणे कचरा शब्द आहे म्हणजे यापैकी सर्व योग्य उत्तर आहे पहा अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांसाठी मॅट्रिक पूर्वशी शिष्यवृत्ती या संदर्भामध्ये आपल्याला अचूक विधान ओळखायचे आहे पहा तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सदर योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे पहा बरोबर सदर योजना सर्व जाती जमाती समूहाच्या विद्यार्थ्यांसाठी लागू असणारे आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पालकांना उत्पन्नाचे सुद्धा अट नाही म्हणजे अ ब क हे सर्व या ठिकाणी योग्य उत्तरे पहा अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पालण्यांसाठी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी पालकांनी अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करत असल्याचं प्रमाण यापैकी मिळवणं आवश्यक आहे तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर याचं योग्य उत्तर आहे पहा यापैकी जे अधिकारी उपलब्ध असतील त्यांच्याकडून याचं योग्य उत्तर होईल पहा अस्वच्छ व्यवसायामध्ये काम करणाऱ्या पालकाच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती ही शिष्यवृत्ती योजना एकता टिंबटिंब वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आहे तर पहिली ते दहावी मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला पहिली ते दहावी याचं योग्य उत्तरी ऑप्शन क्रमांक ड नेक्स्ट मित्रांनो अपंग विकलांग विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या हेतूने राज्य शासनाच्या वतीने एकता पहिली ते दहावी या वर्गासाठी जी शिष्यवृत्ती योजना चालू केली आहे त्याचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ विद्यार्थ्याकडे किमान टिंबटिंब किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असल्याने वैद्यकीय प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे तर अपंगत्व किती पाहिजे मित्रांनो तर चाळीस टक्केचं योग्य उत्तर आहे पहा लक्षात ठेवायचंय चाळीस टक्के, टक्के। या ठिकाणी शब्द आहे मित्रांनो शालांतपूर्व बघा शाळेपूर्वी म्हणजे शालांतपूर्व अपंग विद्यार्थ्यांसाठी निकष पूर्ण करणे आवश्यक आहे तर बघा विद्यार्थ्याकडे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असल्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे विद्यार्थ्याच्या समावेशित किंवा विशेष शाळेमध्ये प्रवेश असला पाहिजे आणि विद्यार्थी एका एकतेमध्ये दोन वेळा अनु म्हणजे नापास झालेला ना नसला पाहिजे बघा एकाच वर्गामध्ये म्हणजे यापैकी सर्व ज्याचं योग्य उत्तर पहा अपंग विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती या योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या वतीने एकता पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी दर महिन्याला किती रुपये शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते मित्रांनो किती रुपये शिष्यवृत्ती तर या ठिकाणी जर पाहिलं तर शंभर रुपये शिष्यवृत्ती या ठिकाणी प्रदान केली जाते पहा अपंग विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत एकट्या पाचवी ते सातवी वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी दर महिन्याला टिंबटिंब रुपये शिष्यवृत्ती प्रदान केली जाते तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर किती रुपये शंभर रुपयाचं योग्य उत्तर आहे पहा लक्षात आहे शंभर रुपये प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहायला तुमचं अभिनंदन तुम्ही एकदम जागृत आहात आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही पाहत जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे क्वालिटी पहा क्वांटिटी पहा एफ घ्यायलाच लागते पाहता आता आपल्याला काय आहे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो चाळीस हा जो काही फोन पे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पीडीएफ पाठवून देईल पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो वेळ फार कमी पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पीडीएफ बनवलेली पहा कारण की पहा आता वेळ कमी बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पिढीप आहेत तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पिढीए रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कवर करू शकता बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा जास्त पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला हो तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे त्यामुळं टाइमपास करू नका नंतर तुम्ही पी डीएफ घ्याल तुम्हाला होईल फायदा परंतु आत्ता पी डीएफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल बा कोणती चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण आपण टाईमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोन पे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पिढ्या पाठवून देईल